उत्तर मध्य मुंबईसाठी महाविकास आघाडीने उमेदवार दिलाय, मात्र महायुतीने अजूनही उमेदवार घोषित केलेला नाहीये. महायुतीला उत्तर मध्य मुंबईमध्ये उमेदवार मिळेना. महायुतीचा उमेदवार अजूनही घोषित नाहीये उत्तर मध्य मुंबईसाठी. दरम्यान महाजन, शेलार आणि आळवणी यांची नावे सध्या चर्चेत आहेत. तर कोण असतील महायुतीचे संभाव्य उमेदवार पाहूयात. संभाव्य उमेदवार आपण बघतोय पूनम महाजन, आशिष शेलार आणि पराग आळवणी या तिघांच्याही नावाची चर्चा सध्या आहे. मात्र अजून महायुतीने उमेदवार घोषित केलेला नाहीये. पूनम महाजन, आशिष शेलार आणि पराग आळवणी या तिघांच्याही नावाची चर्चा सध्या महायुतीत सुरू आहे. महाविकास आघाडीकडून उत्तर मध्य मुंबई महाविकास आघाडीकडनं उत्तर मध्य मुंबईमध्ये वर्षा गायकवाड यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. मात्र महायुतीकडून अजूनही उमेदवार समोर येत नाहीये. विद्यमान खासदार आहेत पूनम महाजन, त्यांचंही नाव सध्या चर्चेत आहे. आशिष शेलार यांच्या नावाचीही जोरदार चर्चा आहे आणि त्यासोबतच पराग आळवणी यांच्या नावाची चर्चा आहे. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर जोडले गेलेले आहेत. मनोज, उत्तर मध्य मुंबईमध्ये अजूनही उमेदवार नाहीये, भाजपला उमेदवार का नाही मिळत इकडे?
नक्कीच आपण देखील लोकसभेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि आपण देखील पहिल्या टप्प्यातली लोकसभेची निवडणूक ही पार पडलेली आहे आणि आता आपण बघतो उद्या दुसऱ्या टप्प्याची निवडणूक म्हणजे निवडणूक म्हणजे मतदान पार पडणार आहे आणि त्यामध्ये आपण बघितलं तर आता मुंबईच्या देखील ज्या जागा आहेत त्यामध्ये आता फॉर्म भरायला आजपासून सुरुवात झालेली आहे आणि त्यामध्ये आपण बघितलं तर अजूनही महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये कोणत्या जागेवरती म्हणजे आपण बघितलं उमेदवार देण्यात आलेला नाही. त्यामध्ये आज मध्य मुंबईमधून आता आपण बघितलं तर वर्षा गायकवाड यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी देण्यात आलेली आहे, पण आपण बघतो महायुतीकडे अद्यापही कोणता उमेदवारी देण्यात आलेला नाही, त्यावरती तिढा हा निर्माण झालेला आहे आणि आपण बघतो ही या जागेवरती विद्यमान खासदार पूनम महाजन या सातत्याने निवडून येतात, पण यंदा पूनम महाजन नाव देखील अद्यापही शिक्कामोर्तब झालं.
जी, धन्यवाद मनोज आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.